R K S news व एम एस एस न्यूज यांच्या वतीने इलेक्ट्रॉनिक मीडियाचे गुरु असलम बिनसाद यांचा बेलापूरमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त सत्कार. बेलापुरात गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर इलेक्ट्रॉनिक मीडियामधील गुरु म्हणून ओळखले जाणारे असलम बिनसाद यांचा आज बेलापूर येथील आर के एस न्यूज आणि एम एस एस न्यूज संपर्क कार्यालयात दोन्ही चॅनलच्या वतीने श्री असलम बिनसाद सर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आर के एस न्यूजचे उपसंपादक यांनी पहिले गुरु या नात्याने संपादक कासम शेख यांनाही शाल, श्रीफळ देत सत्कार केला, कारण गुरुबिना विद्या नाही या उक्तीला अधोरेखित करणारा हा कार्यक्रम आयोजित केला होता. या समारंभाला मोठ्या संख्येने इलेक्ट्रॉनिक माध्यम प्रतिनिधी आणि हितचिंतक उपस्थित होते. असलम बिनसाद सर यांच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया क्षेत्रातील योगदानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी बोलताना वक्त्यांनी करिअर घडवण्यात आणि अमूल्य ज्ञान देण्यामध्ये गुरूंची महत्त्वाची भूमिका अधोरेखित केली. गुरुपौर्णिमेच्या भावनेशी याची सांगड घातली. विविध पत्रकार संघटनांच्या प्रतिनिधींनी बिनसाद यांच्या अनेकानेक माध्यम व्यावसायिकांवरील सखोल प्रभावाची प्रशंसा केली, त्यांच्या कौशल्याची आणि अतूट पाठिंब्याची कबुली दिली. उपस्थितांनी बिनसाद यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या व्यावसायिक प्रवासात कशी मदत केली याचे किस्से सांगितल्याने वातावरण आदर आणि कृतज्ञतेने भरले होते. या प्रसंगी आर के एस न्यूजचे संपादक कासम शेख तसेच एम एस एस न्यूजचे संपादक मुसा सय्यद, आर के एस न्यूज उपसंपादक शफीक शेख, एम एस एस न्यूज उपसंपादक एजाज सय्यद, पत्रकार मोहम्मद अली सय्यद, अबरार सय्यद, शेख शफीक, अमान शेख, रमजान सय्यद, सुलतान शेख, सांडू सय्यद, शफीक सय्यद उर्फ लालूभाई, शफीक आतार आदी तसेच विविध चॅनलचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमानिमित्त असलम बिन साद, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यांना गुरुपौर्णिमानिमित्त त्यांना शुभेच्छा.
आज बेलापूर येथे गुरुपौर्णिमा असल्यामुळं आर के एस न्यूज आणि एम एस एस न्यूजच्या वतीने श्री असलम सर यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करण्याचं उद्दिष्ट असं आहे की गुरुपौर्णिमा याचा अर्थ असा आहे की जसे संस्कार आणि विद्या देण्याचं, ज्ञानदानाचं कार्य हा एक शिक्षक करत असतो आणि आमच्या क्षेत्रामध्ये शिक्षकाचं एक मान सन्मान सोहळा हा झालाच पाहिजे. तसं वास्तविक पाहता जे ज्ञान आम्हाला त्यांनी प्राप्त करून दिलं ते इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आणि प्रत्येक वेळी मार्गदर्शन आणि अनुभव त्यांचा आमच्या जोडीला होता, त्यामुळं आम्ही अग्रेसर राहून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आजपर्यंत पुढे आलो आणि आर के एस न्यूज आणि एम एस टी न्यूजच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज बेलापूर येथे संपर्क कार्यालय ऑफिसमध्ये एम एस एस न्यूज व आर के एस न्यूज यांच्या संपर्क ऑफिसमध्ये आज आमचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हाध्यक्ष असलम बिन साद यांचा आज गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमानिमित्त आज यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने मी आर के एस न्यूज व एम एस एस न्यूजतर्फे यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज बेलापूर येथे पत्रकार संपर्क कार्यालय, नगर रोड येथे गुरुपौर्णिमानिमित्त असलमभाई यांचा सत्कार सर्व पत्रकार संपादक यांच्या वतीने अ, करण्यात आला.
गुरुपौर्णिमेनिमित्त आज असलम सर, अ, तालुका मीडियाचे अध्यक्ष यांचा आमच्या संपूर्ण पत्रकार संघटनेकडून सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. त्याला मान देऊन ते इथं आले, त्याबद्दल त्यांचं ह्या पूर्ण मीडियाच्या वतीने.
आर के एस न्यूजसाठी शफीक शेखसह कासम शेख, बेलापूर.